तुझ्या आईची गांडीत बुल्ला घातला, तुझ्या आईला जातीमध्ये घेऊन गेले मादरचोद. तुझ्या आईच्या गांडीमध्ये चम्मच घातला, तुझ्या आईच्या गांडीमध्ये चमचा बसला, तुझ्या आईची पुच्ची धवली, तुझ्या बहिणीला धुवलं कसा कसा गांड मारून तुझ्या बहिणीच्या बोचात लांड घातला, तुझी बहीण माझ्या लावण्यावर आपटायला आली, तुझ्या बहिणीच्या बोचात लांड घातला, तुझ्या बहिणीच्या बोचात लांड घातला, तुझ्या बहिणीच्या गांडीमध्ये कागदा कागदा आई धवाड्या पेट्रोल होतं, तुझ्या आईच्या भोकाला आग लावली मादरचोद. तुझ्या बहिणीचा भोसाडा धावला, तुझ्या आईच्या गांडीला आग लावून तुझ्या बहिणीची पुच्ची भाजून टाकली आई धवाड्या. तुझ्या बहिणीचे बॉल भाजले आणि तळून तळून खाल्ले आई धवाड्या. तुझ्या बहिणीचे दात उपटले, तुझ्या आईच्या गांडीत लाड दिला, तुझ्या आईचे पांढरे केस धवले, तुझ्या आईच्या गांडीवरती पात मारली आई धवाड्या. तुझ्या आईच्या गांडीमध्ये लात घातला, तुझ्या आईचा भोसडा आपटला, तुझ्या आईचा पुच्चा धावला, तुझ्या आईचा बॉल दाबला, तुझ्या आईच्या बॉलामधून पाणी काढलं मादरचोद. तुझ्या बहिणीची पुच्ची धवली, तुझ्या बहिणीच्या भोसड्यात घातला बुल्ला, तुझ्या बहिणीची पुच्ची धवली धवली पाता पाता गांड मारून तुझ्या बहिणीला रस्त्यावर बसून हागायला बसवली, तुझ्या आईच्या गांडीत घातलं गवत, तुझ्या आईचा पुच्चा धावला, तुझ्या आईला शिळ्या माणसाने धुवून काढलं, तुझ्या आईच्या पुच्चीमध्ये म्हाताऱ्या माणसाने बुल्ला टाकला आई धवाड्या. तुझ्या आईला रात्रीचा येऊन पोलीस धुवून गेले, तुझ्या आईच्या पुच्चीत गोळा घातलं, तुझ्या आईच्या गाडीमध्ये पोलिसाचा बुल्ला, तुझ्या आईच्या गाडीमध्ये तोंडात बुल्ला घालून आई धवाड्या धुवलं, तुझ्या आजीला धुवलं पता पता गाड मारून शेजारच्या म्हाताऱ्यांनी तुझ्या आजीला डोळा मारून पटवली, तुझ्या आईच्या गांडीत बुल्ला घातला आई धवाड्या. तुझ्या आईची पुच्ची धवली, तुझ्या बहिणीला शेजारच्या माणसाने धवली चॉकलेटवर, तुझ्या आईचा भोसडा बिस्किट पुडा देऊन पटवली आई धवाड्या. तुझ्या बहिणीला स्वस्त रांड बनवून टाकली दोनशे रुपयाची, दोनशे रुपये धवायला देणारी स्वस्त रांड तुझी बहीण बहिणचोद, शंकराची बहीण स्वस्त रांडाची पैदा. तुझ्या आईचा भोसडा धावला, तुझ्या आईचा भोसडा पंखा सोबत उडाला आई धावाड्या. तुझ्या बहिणीच्या भोसड्यात घातला पाय, तुझ्या आईची बहीण आपटली लावड्यावरती माझ्या, तुझ्या आईच्या भोकात लांड घातला, तुझ्या आईच्या पुच्चीत पाय घातला आई धावाड्या. तुझ्या आईची पुच्चीची मस्ती जिरवली माझ्या लावड्याने, तुझ्या आईचं शोक पाणी पूर्ण केले माझ्या लावड्याने आई धावाड्या. तुझ्या बहिणीच्या मांड्या धावल्या, तुझ्या बहिणीच्या मांड्या दाबल्या भेंचोद, तुझ्या बहिणीच्या पोटावर चिमटा घातला आई धावाड्या. तुझ्या आईच्या बेंबीत लावडा घातला आई धावाड्या. तुझ्या बहिणीची बेंबी धावली, तुझ्या बहिणीच्या बेंबीत तीच गेली आई धावाड्या. तुझ्या बहिणीच्या पुच्चीत मुतलो, तुझ्या बहिणीच्या पुच्चीत मुतून मुतून मस्त पुच्ची भरून टाकले आई धावाड्या. तुझ्या बहिणीचे शट्ट उपटले माझ्या दातांनी आई धावाड्या. तुझ्या बहिणीचे दातांनी शट्ट उपटले, तुझ्या बहिणीच्या भोसड्यात लांड घातला, तुझ्या बहिणीच्या दातांनी शट्ट उपटले आणि उपटलेल्या शट्टांवरती तुझ्या आईला खाऊ घातले बहिणचोद. तुझ्या बहिणीची पुच्ची जी आहे लाल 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 करून झवली बहिणचोद आई धावाड्या. तुझ्या बहिणीच्या पुच्चीवरती हार्वेस्टर फिरवून मस्त साफसफाई केली मादरचोद. तुझ्या आईच्या भोकात भरली माती, तुझ्या आईच्या गांडीत घातला पाय आई धावाड्या. सिमेंट भरून तुझ्या बहिणीचं भोक केलं बंद मादरचोद. तुझ्या आईच्या गांडीत घातले लवडे, तुझ्या आईच्या गांडीत लवडा घालून तुला धवलं मादरचोद आई धावाड्या. इकडे ये, तुझ्या आईची पुच्ची धावली, गप बसतो मादरचोद, इकडे ये, तुझ्या आईचा पुच्चा धावला, तुझ्या बहिणीचा वासाडा धावला, गप बसू नको मादरचोद. तुझ्या बहिणीचा वासाडा धावला, तुझ्या बहिणीची पुच्ची धावली, तुझ्या बहिणीचा भोसाडा धावला उदास करून मादरचोद.
तुझ्या बहिणीला
तुझ्या बहिणीच्या बॉलावरती चापट मारली कचकन दिवशी, तुझी बहीण माझ्या लवड्यावर बसली, तुझ्या बहिणीच्या लवड्यावर बसून पटापट पटापट शॉट लावले, तुझ्या बहिणीला धवलो आता कचा कचा कथा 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 करत तुझ्या बहिणीची पुच्ची मारली.
राहणारी पैदास आहे का? तुझ्या आईचा पुस्ता धावण्या तुझ्या आईच्या गांडीत भेंचो जेसीबीचा बूम टाकला, तुझ्या आईला जेसीबी दाबून धावलं, तुझ्या आईचा भोसडा धावला, तुझ्या आईच्या गांडीत पाय टाकला, तुझ्या आईच्या गांड बंद करून धावलं, तुझ्या आईला माणसात धावलं, तुझ्या आईला यात्रेत नेऊन धावलं, तुझ्या आईला यात्रेतला फुगा देऊन धावलं, तुझ्या आईला घुस करून धावलं, तुझ्या आईची गांड फाडली, तुझ्या आईचा भोसडा, तुझ्या आईचा भोसडा लाल करून धावलं, तुझ्या आईचा भोसडा लाल मारली, तुझ्या आईचा भोसडा लाल करून सगळ्यांना धावलं, तुझ्या आईच्या बुच्ची तुझ्या आईची बुच्ची वेंच सांगायला बहिणीला बहिणीला काय करता लावड्या, तुझ्या आईची गांड फाटली ती सांग ना लावड्या जाट्या, तुझ्या आईला बेंच थर्मास देत झालं, तुझ्या आईच्या गांडीत थर्मास घातला, तुझ्या आईचा पुच्चा, तुझ्या आईची पपई दाबून धावलं, तुझ्या आईची पपई काढून धावलं, तुझ्या आईच्या पपईमध्ये हात टाकून तुझ्या आईचा परा फाडून धावलं, तुझ्या आईची गांड आहे धावड्या, तुझ्या आईच्या डुंगणात गुल्ला मारून धावलं, तुझ्या आईचा डुंगण मोठं करून धावलं, तुझ्या आईचा डुंगण पाडपोट झालं, तुझ्या आईच्या डुंगणात ऐकायला माझे एक फोर्टी सेवन टाकून धावलं, तुझ्या आईच्या गांडीत गोळ्या मारून धावलं, तुझ्या आईचा पुस्तक धावण्या झाट्या, अरे भिकाऱ्या तुझ्या आईच्या गांडीत बेंचो ढेकर मारून धावलं, तुझ्या आईच्या ढेकर मारून तुझ्या आईचा भोसडा धावलो, तुझ्या आईची गांड फाटली, तुझ्या आईच्या गांडीत बेंचो ऐकायला दूर निघायला लागला, तुझ्या आईची तुझ्या आईची पुच्ची जाऊन रंडीच्या पोरा, तुझ्या आईचा पुच्चा तुझ्या आईचा धोक्याने ते लावड्या, तुझ्या आईची गांड बेंचो धावली, तुझ्या आईच्या पुच्चीत पाय टाकला, तुझ्या आईच्या गांडीत ऊस टाकला, तुझ्या आईचा पुच्चा धावला, तुझ्या आईची गांड आहे धावड्या इकडे, तुझ्या आईला वडापाव देऊन झालो, तुझ्या आईला समोसा देऊन झालो, तुझ्या आईला समोसा देऊन ऐकायला घुसकार झालो, तुझ्या आईला चायनीज देऊन झालो, तुझ्या आईला मच्छर देऊन झालो, तुझ्या आईला मच्छर दारून झालो, तुझ्या आईला चिवडा देऊन झालो, तुझ्या आईची पुच्ची जाऊन तुझ्या आईला डुकरांना धावलं, तुझ्या आईला बैलांना धावलं, तुझ्या आईला कुत्र्यांना धावलं, तुझ्या आईला कुत्र्यांना कथा कथा धावलं, तुझ्या आईला बेचून नागडे करून धावलं, तुझ्या आईला जाबितांना धावलं, तुझ्या आईला वापेवाला धावलं, तुझ्या आईचा भोसडा तुझ्या आईला हॉटेलमध्ये नेऊन झालं, तुझ्या आईला जोरात नागडं करून झालं, तुझ्या आईच्या पुच्ची खोरं मारून झालं, तुझ्या आईच्या पुच्ची दाटून झालं, तुझ्या आईची फाडू फाडू झालं, तुझ्या आईचा भोसडा, तुझ्या आईच्या गांडीत पाय टाकला, तुझ्या आईची गांड फाडली, तुझ्या आईचा भोसडा तुझ्या आईच्या भोसड्यात पाय टाकला, माधुरच्या झाड्या, तुझ्या आईची गांड आहे धावड्या.
शंकराच्या बहिणीला धवली पाता पाता. शंकरा तुझ्या बहिणीच्या भोकात लंड घातला. शंकरा तुझ्या बहिणीला माझ्या लवड्यावर बसून धवली. शंकरा तुझ्या बहिणीच्या गांडीत घातला बोलला. शंकरा तुझ्या बहिणीच्या गांडीत घातला पाय. शंकरा तुझ्या आईच्या गांडीमध्ये कोंबडीचा पाय घालून लेग पीस खाऊ घातला तुझ्या बहिणीला. तुझ्या बहिणीला बिर्याणी खाऊ घालून बहिणीचं धवलं. तुझ्या बहिणीची पुच्ची धवली. तुझ्या बहिणीच्या बोचात लंड घातला. तुझी बहीण माझ्या लावड्यावर बसायला आली झाट्या. तुझ्या बहिणीचा बॉल दाबला जाऊ द्या. तुझ्या बहिणीचे बॉल दाबले. तुझ्या बहिणीचे बॉल दाबू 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 रक्त काढलं बहिणचोद. तुझ्या बहिणीच्या बॉलातून आलं दूध. तुझ्या बहिणीची पुच्ची धवली. तुझ्या बहिणीच्या भोसड्यात बुल्ला घातला. <clears throat> तुझ्या बहिणीच्या गांडीत लंड घातला. तुझ्या बहिणीला दोनशे रुपयाची स्वस्त रान बनवली. तुझ्या बहिणीची स्वस्त स्वस्त रानाची पैदास. तुझ्या आईचा भोसडा धावला आई धावाळ्या. तुझ्या बहिणीला दोनशे रुपये देऊन धावली. दोनशे रुपयाचे स्वस्त रानाच्या भावाचा तू आई धावाड्या दलाल. तुझ्या आईचा पुच्चा धावला. बहिणीला धंद्याला बसवणारा दलाल आहेस तू. तुझ्या आईचा भोसडा धावला आई धावाड्या. तुझ्या स्वस्त रानाची बहीण तुझ्या आईची गाठ धावली. तुझ्या बहिणीची तुझ्या बहिणीची पुच्ची धावली. तुझ्या बहिणीच्या पुच्चीत लंड घातला. तुझ्या बहिणीला धावायला नेली अशी रानामानात. तुझ्या आईला धुला पाता पाता. तुझ्या आईच्या गांडीत घातला बोलला. तुझ्या बहिणीला माझ्या लवड्यावर बसवली. तुझ्या बहिणीची पुच्ची धावली. तुझ्या बहिणीच्या पुच्चीत लंड घातला. तुझी बहीण माझ्या लवड्यावर बसायला आली. तुझ्या बहिणीच्या पुच्चीत लंड घातला. तुझ्या बहिणीचा दाना तळतळ तळतळ तड केला. तुझ्या बहिणीचा तडतड करणारा राणा धावला. तुझ्या बहिणीच्या दाण्यात बुल्ला घातला. तुझ्या आईचा भोसडा धावला. तुझ्या आईची पुच्ची धावली. तुझ्या आईचा भोसडा थांबला का बरं मादरचोद? कुठं गेला रे आई घाला इकडे ये शट उपटे. तुझ्या आईच्या पुच्चीत घातलं केळं. इकडे ये मादरचोद. कुठं गेला रे आई घाला याला बोलव. याच्या आईच्या गाडीत पाय घातला आई धवाड्या. शंकरा इकडे ये. तुझ्या आईची पुच्ची रेकॉर्डिंग चालू आहे मादरचोद. इकडे ये. तुझ्या आईचा भोसडा. तुझ्या आईचा गाडीत पाय घातला तुझ्या.
लावड्या इतकी हा विषय देतोय की तुझ्या आईला का टॉपची रांड आहे, सगळ्यांना दाखवून देतो.
इकडे तुझ्या आईच्या गाडी तुझ्या आईला हळूहळू शॉट लावायचे. टायमिंग मॅटर करतं टायमिंग.
काय गांडलं का
तुझ्या आईचा भोसडा धावला.
हा ना इकडे
तुझी बहीण धावली. तुझ्या बहिणीच्या पुचीत लंड घातला.
कबरे जाट्या, तुझ्या आईचा भोक मागं जाट्या, तुझ्या आईचा पुच्चा, तुझ्या आईच्या गांडीत पाय टाकला, तुझ्या आईचं भोक, तुझ्या आईच्या बोसड्यात पाय टाकला, तुझ्या आईचा बोसडा धावला, तुझ्या आईच्या पुच्छीत पाय टाकला, शेटोपट्या मला शिवाय देतो का लावड्या, तुझ्या आईचं भोक, तुझ्या आईला नदीत नेऊन धावलं, तुझ्या आईचा बोसडा, तुझ्या आईच्या गांडीत बेंच आईला ट्रेन सोडली, तुझ्या आईचा बोसडा धावला मादर चो शट्ट्या, तुझ्या आईचा पुच्चा धावण्या कपडे लावड्या माणसात धावलं, तुझ्या आईची पुच्ची, तुझ्या आईच्या पुच्चीत ट्रेन सोडली, तुझ्या आईची पुच्ची हसत खेळत धावलं, तुझ्या आईची गांड फाटली, तुझ्या आईची पुच्ची रेकॉर्ड करून धावलो, जाऊन्या लास्टला रेकॉर्ड दाखतो का, जाऊन्या आवाज बसल्यावर रेकॉर्ड दाखतो पब्लिकला दाखवतो, एवढं एवढं टॉपची रांड आहे का तुझ्या आई?
तुझी बहीण माझ्या तू तुझी बहीण मला धावायला तुझी बहीण धावायची. तुझी बहीण. शंकरा तुझ्या बहिणीच्या पुचीत लंड घालू दे मला. शंकरा शंकरा तुझी बहीण धावायला दे मला एकदा. शंकरा तुझ्या बहिणीची पुच्ची दे ना मला धावायला. शंकरा तुझ्या बहिणीची पुच्ची दे ना लावड्या. शंकरा तुझ्या बहिणीची पुच्ची दे धावायला. शंकरा पुच्ची देतो का नाही तुझ्या बहिणीची लावड्या? दोनशे रुपये घे धावण्या. आई घाल्या दोनशे रुपये. अरे तुझ्या आईचा भोसडा एक तासापासून रेकॉर्डिंग चालू आहे तुझ्या आईची पुच्ची.
अरे झाट्या उठ्या, तुझ्या आईच्या डुंगणात बेंच तांब्या मारला, तुझ्या आईचा पुच्चा धावला, शेटा उपट्या गपरे लावड्या बुरट्या, तुझ्या गपरे लावड्या, हॅलो तुझ्या आईची पुच्ची गपरे बेंचो बुरट्या, तुझ्या आईची गांड तुझी लायकी तरी का जाऊन ये बुरट्या का शिव्या देतो एकच शिवी शंभर वेळा, शेवटला रेकॉर्ड दाखतो, काय तुझी लायकी
ए लावड्या चल झाट्या. मी काय म्हणतो दोनशे रुपये देतो लावड्या. तुझी बहीण धावायला देशील का नाही तेवढं बोल लावड्या. देशील का नाही झाट्या? देशील का नाही दोनशे दोनशे रुपये देतो. तीनशे रुपये तर लावड्या. तीनशे रुपये लावड्या. चारशे रुपये. पाचशे. आता तर लायकी नसताना पण पाचशे रुपये देतो या बहिणीचे.
बुरट्या, तुझी लायकी तरी का रे? तुझी बहीण बेंच पाच रुपये मध्ये जाऊन देते, तुझ्या आई बेंच दोनशे रुपये मध्ये गांड गांड ठेवती, तुझी बेंच पोरगी तर बेंच कोणी पण जाऊन जातं, तिला पैशाचं काय शट्टा माहित नाही.
अरे तुझ्या आईच्या गांडीत लंड घातला. धावायला स्टॅमिना लागतो, लायकी नाही लागत. लावडा लागतो लावडा. लावडा आहे माझ्याकडं. लावडा जाऊ का तुझ्या बहिणीला?
बरं मी काय म्हणतो शंकर, शंकर तुझ्या बहिणीला जाऊ का? शंकर मला तुझ्या बहिणीच्या पुचीत लंड घालून बसायचंय कसं दिशी.
गप तुझ्या आईची गांडी.
शंकर गप नाही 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 मी नाही घाबरणार. मला तुझ्या बहिणीच्या पुचीत लंड घालायचंय. <laughs> मी नाही घाबरणार, तुझ्या बहिणीला धावणार लावड्या मी. <laughs> शंकर तुझी बहीण मला धावायला देशील का नाही सांग मला.
कुठल्या?
दोनशे रुपये देईल भेटते तुला. कोणाला धावायला देणार आहे तू?
बायको सांभाळायची होईना.
ए शंकर लावड्या तुझी बहीण धावायला देशील का दोनशे रुपये ते सांग. ए श्यामने ऐक ना, अरे श्यामने मला तुझ्या बायकोच्या पुच्चीत दोनशे रुपयात लावडा टाकायचा आहे. मला दोनशे रुपये देऊन तुझ्या बहिणीला धावायचे. श्यामने कॉन्डमचा खर्च मी करायला लावड्या, पण मला तुझी बहीण धावायला पाहिजे. मला तुझी बहीण धावायला पाहिजे. हे असं बोर करून काय फायदा नाही. आता पळू नको तू लावड्या, पळू नको असं बोर करून.
तुझ्या आईची पुच्छी
काय? काय बोरिंग लावण्याची पैदास आहे? काय बोलतोय? शट तरी कळतंय का? आई धावड्या काय शट कळतंय भेंचोद. ए आई घाल्या शंकरा तुझी बहीण धावायला. शंकरा तुझी बहीण, शंकरा तुझी बहीण धावायला दे ना. शंकरा तुझी बहीण धावायला देशील का रे? ए लावड्या शंकरा तुझी बहीण धावायला दे ना भेंचोद. शंकरा तुझी बहीण धावायला दे ना लावड्या. अरे गेला कट करून आई धावायला वाटतं. ए कोणी आहे का नाही रे कॉलवर बघतो त्याच्या आईची गांड त्याच्या. कोण्या ए मादरचोद कुण्या इकडे तुझ्या आईची गांड कुण्या आई धावाडे म्यूट खोल. मादरचोद शंकरा काय झालं बघ त्याच्या बहिणीला धावायचं बोललं तर.